लक्ष्मीपूजनाची अतिशय सुंदर कथा. फार पुरातन काळातील गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये खूप सारी सुबत्ता होती. पण एक ब्राह्मण होता जो फारच दरिद्री होता. तो रोज देवाची भक्तिभावाने पूजा अर्चा करत असे. तरीही त्याच्या मागचे 18 विश्व दारिद्र्य मात्र संपत नव्हते. त्याची पत्नी आणि मुलगी मनोभावे माता लक्ष्मीचा उपवास आणि पूजा अर्चा करत असत. त्याची मुलगी खूपच हुशार आणि चपळ होती. आई वडील धार्मिक असल्यामुळे तिच्यावरही ते संस्कार होते. तीही रोज मंदिरात जात असे आणि देवाची भक्तिभावाने पूजा अर्चा करत असे. मंदिराच्या बाहेरच एक पिंपळाचे झाड होते. ती मंदिरातून बाहेर पडल्यावर रोज त्या झाडाला पाणी घालत असे. तिथे बसून त्या झाडासोबतच खेळत असे. दरिद्री असल्यामुळे गावातील कोणीही तिच्यासोबत मैत्री करत नसत. त्यामुळे ती त्या पिंपळाच्या झाडालाच आपली सखी समजत असे. कधी कधी भाकरी नाही मिळाली, भूक लागली म्हणून रडत देखील बसत असे. त्या दिवशी देखील तसेच झाले होते. घरात काहीही शिधा नसल्यामुळे ब्राह्मणाच्या घरी स्वयंपाक बनला नव्हता. त्यामुळे ती मुलगी भुकेलीच मंदिरात आली. तिने देवाची पूजा केली, पण आज मंदिरातही तिला कोणी प्रसाद दिला नव्हता. मंदिरातून ती बाहेर पडली. शेजारच्या विहिरीतून जरासं पाणी काढलं आणि तिने ते पाणी जाऊन पिंपळाच्या झाडाला घातलं. त्यानंतर त्या झाडाखाली बसली आणि भुकेपोटी रडू लागली. तिला इतकी भूक लागली होती की तिने त्या झाडाला घट्ट पकडलं आणि मिठी मारून रडू लागली. आणि ती म्हणू लागली, मला कुणीतरी खायला द्या, मला खूप भूक लागली आहे. माझे आईवडीलही 2 दिवसांपासून भुकेले आहेत. तिला भुकेपुढे हेही कळत नव्हतं की ती कुणाला पकडून रडत आहे. ती हुंदक्यावर हुंदके देत होती. इतक्यात तिच्या पाठीवर कुणीतरी हात ठेवला. तिनं दचकून लगेच मागे पाहिलं तर एक खूपच सुंदर मुलगी तिथे उभी होती. त्या मुलीनं त्या ब्राह्मणाच्या मुलीला विचारलं, काय झालं, तू इतकी का रडत आहेस? प्रथम तर ब्राह्मणाच्या मुलीला काय बोलावं ते सुचेना, कारण सहसा तिच्याशी गावातील मुली बोलत नसत आणि त्यामुळे ती थोडी घाबरली देखील होती. तेव्हा त्या मुलीने पुन्हा विचारलं, अगं काय झालं, तू इतकी का रडत आहेस? तू मला एकदा सांग, मला तू तुझी मैत्रीण समज. आणि तिचे हे शब्द ऐकल्यावर त्या ब्राह्मणाच्या मुलीला थोडेसे हायसे वाटले आणि तिने सारी हकीकत सांगितली. तेव्हा ती मुलगी म्हणाली, अगं इतकंच ना, यासाठी तू इतकी का रडत आहेस? तू थांब, मी माझ्या घरून तुला जेवण आणून देते. आणि त्यानंतर ती मुलगी भरकन एका दिशेला पळाली आणि थोड्याच वेळात ती एका टोपल्यात खूप सारं जेवण घेऊन आली. तिनं टोपल्यावरचं कापड काढलं. त्या मुलीला म्हणाली, धर, जेवण कर.
ब्राह्मणाच्या मुलीला ते सारं जेवण पाहून खूप आनंद झाला होता. तिनं त्या मुलीला सांगितलं की मी हे जेवण आता इथे जेवले असते, पण माझे आईवडील देखील भुकेले आहेत, त्यामुळे मी त्यांच्यासोबत जाऊन हे जेवण जेवेल. आणि तिने त्या मुलीला आनंदाने मिठी मारून तिथून निघून गेली. आणि जेव्हा ब्राह्मणाची मुलगी घरी गेली तेव्हा तिचे वडील घरी आले होते. ते भिक्षा मागण्यासाठी गेले होते, पण त्यांना आजही काही भिक्षा मिळाली नव्हती. त्यांच्या मुलीने आनंदानं ते टोपलं आई आणि वडिलांसमोर ठेवलं आणि म्हणाली की हे पहा, यामध्ये किती सारं जेवण आहे. तेव्हा तिच्या आईने तिला विचारलं की तू हे कुठून आणलं? तेव्हा तिने घडलेली सारी हकीकत सांगितली आणि मग तिघांनीही आनंदाने जेवण केलं आणि त्यांनी उरलेलं जेवण वरती छतावर पक्ष्यांसाठी ठेवून दिलं. आणि त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी ती मुलगी मंदिरात गेली. मंदिरात पूजा करून झाल्यावर तिनं विहिरीतलं पाणी काढलं आणि पिंपळाच्या झाडाला घातलं आणि झाडाशी खेळू लागली. तितक्यात ती कालची मुलगी पुन्हा आली. ती मुलगी म्हणाली, तू माझ्याशी खेळशील का? आपण दोघीही खेळूया. ब्राह्मणाच्या मुलीला हे ऐकून खूपच आनंद झाला व दोघीजणी मनसोक्त खूप वेळ खेळल्या. असेच थोडे दिवस निघून गेले. एक दिवस त्या ब्राह्मणाच्या मुलीची आई देखील त्या दिवशी त्या मुलीसोबत मंदिरात आली होती. तेव्हा तिने बाहेर आल्यावरती तिनं पाहिलं की तिची मुलगी एका खूपच तेजस्वी आणि खूप सुंदर मुलीसोबत खेळत आहे. त्या मुलीला पाहून त्या ब्राह्मणाच्या पत्नीला आश्चर्य वाटलं, कारण त्या मुलीचे मुखमंडल, काया खूपच तेजस्वी आणि चमकदार होती. ब्राह्मणींनी काही बोलायच्या आतच ती मुलगी तिला म्हणाली, मी तुमच्या घरी जेवायला येऊ का? खरं तर ब्राह्मणींना खूप मोठा प्रश्न पडला होता, कारण घरामध्ये खूप काही जास्त शिदा नव्हती की ती पंचपक्वान्न करू शकेल, कारण मुलीकडे पाहून ती मुलगी फार श्रीमंत घरातली आहे असे वाटत होते आणि त्यामुळे तिला भाजी भाकरी कशी खाऊ घालावी हा प्रश्न तिला पडला. पण नाही कसं म्हणणार, म्हणून तिनं तिला सांगितलं की उद्या ये, माझा उपवास आहे, तेव्हा तू संध्याकाळी आमच्याकडे जेवायला ये. मी तशीही लक्ष्मी मातेची पूजा करते, तेव्हा त्या निमित्ताने उद्या तुलाच जेवू घालते, पण हिला जेवायला काय घालावं असा विचार करत ती घरी निघून गेली. पण काय आश्चर्य, त्या दिवशी त्या ब्राह्मणास जरा बऱ्यापैकी भिक्षा मिळाली. तिने विचार केला, चला उद्याचा निदान प्रश्न तरी संपला. दुसऱ्या दिवशी सायंकाळ व्हायच्या आधीच ती मुलगी त्यांच्या दारात हजर झाली. तिला इतक्या लवकर आलेलं पाहून ब्राह्मणींना वाटले की हिला कदाचित खूप भूक लागली असावी आणि त्यामुळे ही इतक्या लवकर आली आहे. त्यामुळे तिने घाईघाईने जेवण बनवायला सुरुवात करायला घेतलं. पण तेव्हा ती मुलगी म्हणाली, मावशी, आज मी स्वयंपाक बनवते, तू बघ बरं मला बनवता येतो की नाही. अगोदर ब्राह्मणींने तिला बराच वेळा नकार दिला, पण ती मुलगी मात्र ऐकायला तयार नव्हती आणि म्हणून तिने तिला स्वयंपाक बनवण्यास परवानगी दिली. ती मुलगी आणि ब्राह्मणाची मुलगी दोघीजणी तिथे थांबल्या. ब्राह्मणीने तोपर्यंत गोठ्यात जाऊन गोठा साफ करू लागली. अगदी थोड्याच वेळात ती मुलगी बाहेर आली आणि म्हणाली, मावशी, सगळं जेवण तयार आहे. तितक्यात ब्राह्मण देखील आला आणि चौघेजण जेवायला बसले. ब्राह्मणीनं पानं वाढायला घेतलं तेव्हा त्या मुलीनं बनवलेले पदार्थ पाहून तिला आश्चर्य वाटलं. तिनं त्या मुलीला विचारलं, अगं माझ्या घरात तर इतकी काही शिदा नव्हती, मग तू इतकं पंचपक्वान्न कसं बनवलं? तेव्हा मुलगी म्हणाली, मावशी, तू काहीही बोलतेस. तुझं स्वयंपाकघर तर धनधान्याने भरलेलं आहे. त्यातीलच थोडासा शिदा घेऊन मी हे सारं काही बनवलं आहे. तिचे हे शब्द ऐकून ती आश्चर्याने स्वयंपाकघरात पाहते तर खरोखरच तिच्या घरात धान्याच्या राशी लागल्या होत्या. आता मात्र तिच्या लक्षात येऊ लागलं की ही मुलगी काही सामान्य मुलगी नाही. तिनं नैवेद्याचं ताट बनवलं. देवीला दाखवून तो नैवेद्य तिने त्या मुलीसमोर जेवायला ठेवला. मुलीनेही जेवण केलं आणि पानातला राहिलेला शिदा तिने छतावरती ठेवला. जाताना तिने त्या मुलीला आणि तिच्या आईवडिलांना सांगितलं की मी पुन्हा तुमच्याकडे जेवायला येईल आणि त्यांनीही आनंदाने तिला होकार दिला. त्यानंतर मात्र ब्राह्मणाची मुलगी मंदिरात जाऊन झाडाला पाणी टाकत असे आणि मुलीची वाट पाहत असे. मात्र ती मुलगी येत नसे. ती रोज त्या मुलीची वाट पाहत असे. त्यानंतर एके दिवशी दिवाळीचा सण होता. त्या दिवशी अचानक लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ती मुलगी त्यांच्या दारी आली आणि तिने त्या मुलीला आवाज दिला. तिचा आवाज ऐकल्याबरोबर ती ब्राह्मणाची मुलगी धावतच अंगणात आली. तिने आनंदाने त्या मुलीला मिठी मारली आणि तू कुठे गेली होतीस, इतके दिवस का आली नाहीस असे विचारू लागली. तेव्हा ती मुलगी म्हणाली, आज मी तुमच्याकडे जेवणार आहे. ब्राह्मणाच्या पत्नीने यावेळेस स्वतःच्या हाताने पंचपक्वान्न बनवले. तिने लक्ष्मीपूजन केले आणि सर्वजण आनंदाने जेवले. ती मुलगी जेव्हा जाऊ लागली तेव्हा ब्राह्मणाची मुलगी तिला जाऊ देत नव्हती. ती तिला सारखे म्हणत होती, तू इथेच थांब, तू इथेच थांब. तेव्हा त्या मुलीनं सांगितलं की मी इथेच तुझ्याबरोबर आहे, पण मी कायमची तुझ्यासोबत राहू शकत नाही. तू जेव्हाही माझी आठवण काढशील तेव्हा मी तुम्हाला भेटायला येत जाईल, असं म्हणून ती क्षणातच अंतर्धान पावली. आणि ते सर्व दृश्य पाहून त्या तिघांनाही आश्चर्य वाटलं. त्यांना कळालं की ही दुसरी तिसरी कोणी नसून ही स्वतः माता लक्ष्मी आहे. त्यांनी मनोमन देवीचे आभार व्यक्त केले. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणाची मुलगी छतावरती लाकडं काढायला वर चढली. पाहतो तो काय, तिथे जे उरलेलं धान्य त्यांनी पक्ष्यांसाठी ठेवलेलं होतं त्या सर्व धान्यामध्ये हिरे, मोती, माणके असे सारं काही होतं. ते सारं चकाकत होतं. मुलीनं आपल्या आईवडिलांना आवाज दिला.
त्यांनी देखील सारे काही पाहिल्यावर त्यांनी माता लक्ष्मीचे आभार मानले आणि त्यानंतर तो दरिद्री ब्राह्मण माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने सुखासमाधानाने राहू लागला. जशी त्यांच्यावरती माता लक्ष्मीने कृपा केली तशी ती तुम्हा आम्हावरती करो अशी माता लक्ष्मीला प्रार्थना. हे माते, लक्ष्मीपूजनाची ही कथा जो कोणी ऐकेल आणि वाचेल अशा आम्हा सर्वांवर तुझी कृपादृष्टी ठेव. कथा आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता अवश्य लिहा. शुभ दीपावली. धन्यवाद.